माध्यमांकडे काय सांगितलं?
एक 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 विषय तुम्हाला क्लिअर समजून घ्या. कुठलीही गोष्ट आपल्याला करायची असेल तर किमान प्राथमिक टप्प्यावर त्याची माहिती घेणं आणि ते माहिती घेण्याचं काम. आपण आराखडा पुढे घेऊन जात असताना किती लोक बाधित होतील, किती एरिया आपल्याला त्या आराखड्यात घ्यायला लागेल, त्या कॉरिडॉरमध्ये घ्यायला लागेल, याची प्राथमिक माहिती जरी किमान मुख्यमंत्र्यांनी मागितली किंवा शासनानं मागितली तर त्या अधिकाऱ्यांना द्यायला लागेल ना. त्या अनुषंगानं अधिकारी तिथं आला म्हणून आपण लगेच जर आपण काहीतरी वेगळं करतोय, फार अगदी काय चुकीचं करतोय अशा पद्धतीनं भावना होणं मला वाटतं तसं इष्ट नाही. मी आजही सांगतो, विठुरायाच्या नगरीत आपण बसलोय, कुठल्याही व्यापाऱ्याला संबंधित बाधित लोकांना विश्वासात घेतल्याशिवाय आराखड्याचा कुठलाही निर्णय घेतला जाणार नाही. कुठलंही काम करत असताना खास करून मुख्यमंत्री महोदयांच्या क्लिअर सूचना आहेत की सगळ्यांना विश्वासात घेऊन आपल्याला कॉरिडॉर तर करायचाच आहे, पण ते करत असताना सगळ्यांना विश्वासात घेऊन त्या लोकांचं समाधान होईल असं, त्या लोकांना अपेक्षित असणारी त्यांची नुकसान भरपाई मिळाल्यानंतर आपण या कामामध्ये पुढे जायचंय, हा मुख्यमंत्री महोदयांचा. अजून मी आपल्याला क्लिअर सांगितलं की आपण पत्रकार बंधू म्हणून पंढरपूर शहरासाठी, या जिल्ह्यासाठी आपलं खूप मोठं योगदान आहे. विठुरायाच्या या नगरीचा विकास होत असताना पत्रकार हा त्यातला सगळ्यात मोठा घटक आहे. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपण काम करताय. आपल्याला मनापासून आपली भावना या विठुरायाच्या नगरीचा विकास व्हावा, कॉरिडॉर व्हावा अशा पद्धतीची असेल अशी माझी भावना आहे. पण हे होत असताना तुमच्या भावना शेवटी तुम्ही पत्रकार म्हणून एका बाजूला विकास झाला पाहिजे ही भावना, दुसऱ्या बाजूला बाधित लोकांचं नुकसान नाही झालं पाहिजे ही भावना, लोकशाही म्हणून आपण तो विचार करता याच्या विचाराशी मी सहमत आहे. परंतु हा कॉरिडॉर होत असताना इथल्या कुठल्याही लोकांच्यावर अन्याय करून इथला विकास करावा अशी कुठलीही भावना.
सर, प्रश्न तसाच राहिला, 60, 80 का 100?
मी आपल्याला सांगितलं की 60 मध्ये किती बाधित होत आहेत, 80 मध्ये किती होत आहेत, 100 मध्ये किती होत आहेत, हे जरी बघायला गेले तर तुम्ही म्हणताय काहीतरी करायला लागला. मला लक्षात येत नाही तुमचं, म्हणजे एक समजून घ्या तुम्ही, म्हणजे तुम्ही काहीच न बघता तुम्ही आपलं उगाचच मग 60 करावा, ऐका, 60 करावा, 40 करावा का 100 करावा हे सुद्धा तुम्ही बघून देणार आणि पुन्हा सांगताय की तुम्ही काहीतरी चुकीचं करताय. असं बिलकुल नाही आहे. आपण कमीत कमी लोकांना बाधित झाले पाहिजे याची व्यवस्था आपण करतोय, तसा प्रयत्न प्रशासन करतंय. आणि एक आहे की जेव्हा हा विकास किंवा हा कॉरिडॉर होणार आहे, हा पिढ्यानपिढ्यासाठी होणार आहे, लक्षात घ्या. आज विठुरायाची नगरी, आपण आज अयोध्या बघताय, आज आपण काशी विश्वेश्वर बघताय, आज आपण उज्जैन बघताय, अशी अनेक धार्मिक स्थळं विकसित होताना आणि ती जगाशी स्पर्धा करताना आपण ती स्थळं बघताय आज. आणि अशा पद्धतीचं स्थळ आपल्या विठुरायाचं निर्माण व्हावं, अशा पद्धतीची भावना जर शासनाने, मुख्यमंत्री महोदयांनी ठेवली असेल, तर माझी मनापासूनची भावना आहे की आपल्या सगळ्यांची साथ त्याच्यामध्ये अपेक्षित आहे. आपण ती साथ द्याल हे मला खात्री आहे.